<clears throat> काय म्हणता मग अश्विनी बाई, कुठं चाललाय?
काय नाही, गावात.
गावात बाई?
हा जाऊ का?
अरे एकटंच?
मग माझी एकटीच काम आहे ना, मी एकटीच चालले.
लय कष्ट करता राव तुम्ही.
नाही कामं केली पाहिजेत ना.
कामं केली पाहिजे पण माणसाने जरा स्वतःकडे बी लक्ष दिलं पाहिजे.
असं आहे, नाही देऊ देऊ.
हा आमचं काम होतं गावातच.
अच्छा.
हा दिसल्या म्हणलं आता तुम्ही योगा योगाने दिसून आला रस्त्यात.
हा
नाही तसं आपण कोणासाठी थांबत नाही बरं का, पण आता आहेच तुम्ही तर चला मग सोडतो तुम्हाला गावापर्यंत.
अच्छा. नाही नको, जाते मी माझी.
<laughs> अहो त्याला काय, आम्ही काय लांबचं आहे का बाहेर गावचं आहे का दुसऱ्या देशातलं, हा का पाकिस्तानातून आलोय काय आम्ही? बसायला का सोडतो तुम्हाला? <laughs>
नाही कशाला, मी माझ्या पायाने चालत चालत जाते, असू द्या.
अहो मग पायानेच चालतो माणूस का, आम्ही काय सर्कस मध्ये काय हाताने चालायला?
<laughs> राहू द्या, मी माझी जाते.
<laughs>
नको मला तुमची म्हणजे लिफ्ट बिफ्ट नको, मी माझी जाते, असू द्या.
अहो लिफ्ट कुठे आहे आपली, साधी गरीबाची दोन चाकाची गाडी आहे. बसायचं माणसाने पाच मिनिटात गाव येतंय. असं शिकायला आली तर शिकस्तवर गाव येतंय.
पण मला नाही ना बसायचं तुमच्या गाडीवरती, मी माझी जाते ना. काय बळजबरी आहे का तुमची? हे बघा मी माझी जाते ना, पण कशाला, पण मला नाही यायचं तुमच्या गाडीवरती.
अहो पण तुम्हाला आवर्जून सोडवाय नाही येते मी म्हणलं गावात आपलं काम आहे, थोडंफार तुमची मदत करावा.
दुसरी कुणाची तरी मदत करा, माझी नका करू. कसं आहे, मला कुणाच्या मदतीची कधी सवय नाही आणि मला पाहिजे पण नाही मदत कुणाची. मी माझी जाते. ओके.
अडचण काय नेमकी तुम्हाला? हा काय आमच्या गाडीला काय गोचिडचे टाकलाय का? हा का पिसवा बिसवा झाल्यात? तुम्ही म्हणत असाल तर आता पंपाने बसा बसा औषध मारतो, गाडी धुवून आणतो तुमच्यासाठी.
अहो पण नका माझ्यासाठी करू, मी माझी जाते. काय बळजबरी आहे का तुमची? तीनदा तीनदा तेच तेच काय गाणं लावलंय तुम्ही?
हे बघा असं मोठ्याने काय ओरडता तुम्ही? हा त्याला काय,
मग तुम्हाला हळू आवाजात सांगितलेलं, प्रेमात सांगितलेलं समजत नाही, मग वरडावंच लागल ना मला.
अहो भांडायसाठी कुठं आलोय आम्ही? अहो दिवस निघून जातात पटकन. आणि आहात
रस्त्याने दुसरे माणसं आहेत, त्यांना न्या ना, जा ना.
तसं नाही, आजचा दिवस बी चांगला आहे. हा तुम्ही गुलाबी साडी, आम्ही गुलाबी शर्ट, हा तसं आहे माणसाचं योग जुळून येतात हो.
बुद्धिभ्रष्ट झाली गुलाबी साडी घातली, मला काय माहिती आहे का नाही. पण आता जाऊ द्या, झालं गेलं ते.
असं
हे बघा शांततेत सांगते, तुम्ही तुमचं जा, मी माझी जाते. हा आता तिची शाळा भरण, जातील शाळेत सोडून ये. देखणी इतकी देखणी, माझ्यापेक्षा नाद नाही तिचा, तिला घ्या शाळेत सोडून या जा फुकाट.
नाही एक काम करा, तुम्हाला नाहीच बसायचं गाडी आमच्या, नाहीच बसायचं ना, मी चालत येतो तुमच्या बरोबर.
हा नाही
चला. <laughs> त्याला काय दोघं मिळून चालत जाऊ. हा
भाऊ, तुम्ही तुमच्या रस्त्याला, मी माझ्या रस्त्याला. गावातलं काम कॅन्सल, नाही जायचं मला गावात, मी चालले घरी माझ्या परत. Bye bye.
अहो असं काय करता?
नाही यायचं मला, चालत बी नाही यायचं तुमच्या बरोबर, चालले मी माझी घरी आता.
कसं आहे माणसाने थोडीफार मदत करावं म्हणलं ना की लोक अशी करतात. चला तुम्ही नाही तर निदान वाढ घेऊन जातो, तुम्ही नाही तर म्हैस खुश आमची, त्याला काय होते. <laughs> ए वाढ आहे का?